नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण उपवासासाठी एक रेसिपी करणार आहोत. रेसिपी म्हणण्यापेक्षा एक आयडिया म्हटलं तरी चालेल, कारण खूप छोटीशी रेसिपी आहे ही आणि एक प्रकारची आयडिया आहे. जेव्हा आपल्याला खूप भूक लागली असेल तेव्हा ही तुम्ही रेसिपी एका 2 मिनिटात ट्राय करू शकता. अगदी मॅगीपेक्षाही फास्ट अशी रेसिपी आहे. तर आता आपण पाहून घेऊया रेसिपी काय आहे ती. या ठिकाणी पहा, मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि छोटे मध्यम आकाराचे 6 राजगिऱ्याचे लाडू घेतलेले आहेत. तुम्ही याच्याऐवजी राजगिऱ्याची जी चिक्की भेटते तीही घेतली तरी चालेल. आणि या ठिकाणी 2 पेअर घेतलेले आहेत. फ्रूट तुम्ही कुठलेही घेऊ शकता, अगदी तुम्ही केळही घेऊ शकता किंवा सफरचंद, म्हणजे तुमच्या आवडीचे तुम्ही फळं कोणतीही घेऊ शकता. फळं जरी नाही घेतली तरी चालेल, ह्या 2 वस्तू जरी असल्या तरी खूप झालं. अगदी झटपट भूक लागली असेल आणि खायला काही नसेल, साबुदाणा भिजवायचे तुम्ही विसरले असेल त्यावेळेस ही झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम पहा, या ठिकाणी मी पातेल्यामध्ये दूध गरम करायला ठेवलेले आहे. अगोदर आपण दूध गरम करून घेऊयात. दूध उकळले पहा, याच्यामध्ये मी 1 चमचा साखर घालत आहे. साखर ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. असंही राजगिरा टाकल्यानंतर ते गोड लागणारच आहे. आणि याच्यामध्ये फक्त हा लाडू सोडून द्यायचा आहे. तुम्हाला जेवढे हवे, जेवढे घट्ट हवे, किती पातळ हवे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये लाडू सोडा. लाडू सोडल्यानंतर ते आपोआप विरघळतात. पाहू शकता तुम्ही, काहीच करावं लागलं नाही. लाडू गेला की लगेच त्याच्यामध्ये विरघळला आहे. पहा, एका मिनिटामध्ये विरघळला आहे. पहा, सेकंदामध्येच काही. आता याच्यामध्येच मी फ्रूट कापून घेतलेले ते टाकत आहे. बाकी तुम्हाला याच्यामध्ये काजू बदाम काय टाकायचे असतील किंवा आणखीन कुठलं फ्रूट टाकायचं असेल किंवा अजून आवडीचा तुमचा उपवासाचा काही पदार्थ टाकायचा तुम्ही टाकू शकता. याच्यामध्येच पहा, मी काही मखाने घालत आहे आणि पुन्हा यांना हलवून घ्यायचं. एक 5 मिनटं फक्त यांना गॅसवर शिजवून द्यायचं आहे. पाहू शकता हे शिजलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला ही आयडिया? पहा, 2 मिनिटांमध्ये आपल्याला किती भूक लागली तरी आपण उपवासासाठी 5 मिनिटांमध्ये पदार्थ तयार करून खाऊ शकतो. पहा, एक 2 मिनिटं शिजवले की हा पदार्थ तयार होईल. तर मस्त गरमागरम आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. पहा किती मस्त दिसत आहे आणि छान लागते आणि खूप झटपट तयार होते. पाहू शकता किती मस्त वाटत आहे. हे पहा, आपला 5 मिनिटांमध्ये पहा उपवासासाठी पदार्थ तयार आहे. तुम्ही याला उपवासाची खीरही बोलू शकता. तुम्हाला जे नाव द्यायचं आहे तुम्ही याला नाव द्या. तुम्हाला उपवासाची ही झटपट तयार होणारी आयडिया कशी वाटली? तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.